श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करण्यासाठी, आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी काही शास्त्रानुसार गुप्त उपाय आहेत, तर तेच आपण जाणून घेऊयात. लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही उपाय आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. बघा, धनलक्ष्मीसाठी श्री सुक्त, लक्ष्मी सुक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना तरी करावी. रात्री तुम्ही दही खाऊ नका, म्हणजे बघा लक्ष्मीची अवकृपा होते जर आपण रात्रीचं दही खाल्लं तर. व्यवसाय वृद्धी करता शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावे. त्यावर हळदीने स्वास्तिक काढावा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते, विक्रीत वाढ होते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावा. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्कीच परत मिळते. बघा, तुम्ही या गोष्टी करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात भरभराट होते. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत. बघा, तुम्हाला यश भरभरून मिळेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी, तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. बघा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळस्तोत्र रोज वाचावे. नवीन केरसुनी आपण घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. त्यानंतर बघा, आता आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला बघा आता काळा, लाल, निळा रंग नको. प्रत्येकाच्या घरामध्ये तिजोरी असते आणि आपण या गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पानं घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डब्बीत ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावीत आणि त्याची रोज पूजा करावी.
रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालणे लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये किमान एक वेळचे जेवण तरी सर्वांनी अगदी सोबत अंगत पंगत एकत्र जेवण करावे. जेवताना वादविवाद करू नयेत. आता पैशासंबंधी समजा काही कामासाठी आपण घरातून बाहेर निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे. यश तुम्हाला नक्कीच मिळताना दिसेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार शुक्रवार वाचावे. सोबत विष्णूंची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. लक्ष्मीला आवडते पदार्थ आता आपल्याला समजा महालक्ष्मी माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्नच करून घ्यायचे आहे, आशीर्वादच प्राप्त करून घ्यायचा आहे, तर लक्ष्मीला आवडते पदार्थ अर्पण करावे, जसं की डाळिंब, पेढा नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलियुग आहे, इथे साम दाम दंड भेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील. तर बघा, आपण अशा प्रकारे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी शास्त्रानुसारच काही उपाय आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच अनुभव घेऊन पहा, तुम्ही हे उपाय करून पहा, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.